नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipe आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या रेसिपीवर घेऊन आलेली आहे
मटारच्या पदार्थांमध्ये एक टेस्टी पदार्थ म्हणजेच मटार पॅटीस. हे पॅटीस तुम्ही ब्रेकफास्ट किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकता. मस्त कुरकुरीत गरमागरम मटार पॅटीस आज आपण करणार आहोत. खायला देखील चटपटीत असे लागतात. थंडीच्या दिवसात किंवा मटारच्या सीझनमध्ये आपण हे पॅटीस खाण्याची काही मजाच और आहे. तुम्ही अवश्य करून बघा. घरातल्या साहित्यामध्येच आपण हे करणार आहोत. तर चला आता आपण मटार पॅटीस करायला सुरू करूया. एक कप ताजा मटार आपण घेतलेला आहे. मटार आपण पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत. पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्यामध्ये बघा थोडेसे मीठ आपण घातलेले आहे आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला हे यामध्ये मटार घालून घ्यायचे आहे. मटारचे दाणे बघा किती कोवळे, किती निबार, मटार वाफवायला किती वेळ लागतो त्या पद्धतीने आपण ते ठरवू शकतो. मटार वाफवले की त्याचा रंग बदलतो आणि ते छान वर यायला लागतात. गॅस बंद करायचा आणि मटार आपल्याला चाळणीत निथळून घ्यायचा आहे. सारणासाठी आपण वाटण तयार करून घेऊया आपले वाटाणे थंड होईपर्यंत. तर या ठिकाणी आता आपण दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये आता आपण आलं घेणार आहोत आणि चवीनुसार तिखट कमी जास्त बघून आपण हिरव्या मिरच्या देखील घेणार आहोत. तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर याचे आता आपण वाटण तयार करून घेऊया. हे वाटण आपले तयार झालेले आहे. तर हे आपल्याला जास्त बारीक न करता अशा पद्धतीने बघा हे जाडे भरडेच करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने हे झालेले आहे. याच भांड्यामध्ये आता आपण मटार देखील काढून घेऊया. थंड झालेले मटार आपण हे जास्त बारीक न करता हे फक्त आपल्याला क्रश करायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने हे आपले क्रश करून झालेले आहेत मटार. तर आपण बघू शकता हे बघा अशा पद्धतीने आपण हे करून घेतलेले आहे. आणि मिक्सर आपल्याला पल्स मोडवरच बंद चालू करत हे करायचे आहे. हे थोडेसे अर्धवटच झाले पाहिजे, एकदम बारीक नकोय. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेले. तर याचे आता आपण सारण तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण कढई तापवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण हे तेल देखील तापत ठेवलेले आहे. तेल आपले तापल्यानंतर यामध्ये आपण घालूया जिरे. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आता आपण घालूया बारीक चिरलेला कांदा.
यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपला हा कांदा मस्तपैकी परतला जात आहे, आपण बघू शकता. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत तयार करून घेतलेले वाटण. आलं लसूण हिरवी मिरचीची आपण या ठिकाणी ही पेस्ट घेतलेली आहे आणि याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे असे मस्तपैकी परतून घ्यायचे आहे. सगळे आपले या ठिकाणी हे परतून झालेले आहे, आपण बघू शकता. यामध्ये आता आपण हे पल्स मोडवर क्रश केलेले मटार घालूया आणि हे देखील आपल्याला मटार चांगले परतवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे परतून घेऊया. याच्यात अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये. एक तीन ते चार मिनिटं आपण हे छान परतून घेतलेले आहे. यामध्ये आता आपण हळद घातलेली आहे, मसाला घातलेला आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ देखील घालूया. अर्धा चमचा साखर देखील यामध्ये आपण घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तुम्ही पाहू शकता हा मटार खूप मोकळा आणि सुटसुटीत आहे. तर हा आपण स्टफिंगसाठी वापरणार आहोत. तर मटार मिळून येण्यासाठी आपण या ठिकाणी उकळलेला बटाटा घालूया. तर या ठिकाणी आपण हा शिजवून घेतलेला बटाटा हा आपण अशा पद्धतीने किसून घेऊया, जेणेकरून यामध्ये कुठलीही गाठ राहणार नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हा शिजवून घेतलेला आहे. खूप सोपी आणि झटपट अशी ही पद्धत आहे. तर ही पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तयार करून बघा. तर बघा अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण बटाटा यामध्ये किसून घेतलेला. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे संपूर्ण आपण मिक्स करून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि आपण बघू शकता की आता हे कसे मिक्स झालेले आहे. तर थोडासा यामध्ये दाटसरपणा आलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालूया एक सिक्रेट इंग्रेडियंट, ते म्हणजे लिंबाचा रस. तर बघा अशा पद्धतीने आपण हा लिंबू मस्तपैकी यामध्ये पिळून घेऊया. लिंबू पिळल्याने काय होते, सारणाची जी चव आहे ना ती मस्त चटपटीत, आंबट, तिखट, गोड, हलकीशी आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण लिंबू पिळून घेऊया. यामध्ये आता आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालूया. हे सगळे मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने.
हे संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि तुम्ही पाहू शकता हे मटारचे जे सारण आहे हे मस्तपैकी मिळून आलेले आहे. तर या ठिकाणी आपले हे सारण तयार झालेले. तर आता आपण मटारची पारी तयार करूया, म्हणजेच वरचे कवर. त्यासाठी आपण मटारची जी पारी आहे ते करण्यासाठी आपण या ठिकाणी उकळून घेतलेले बटाटे हे किसून घेत आहोत अशा पद्धतीने. संपूर्ण बटाटा मस्तपैकी उकळून घेतलेला आणि त्यामध्ये आपण ही साल काढून अशा पद्धतीने हे किसून घेत आहोत. बटाटा उकळून घेताना आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि हा चांगला उकळतो तीन शिट्ट्या केल्यावर. आता यामध्ये आपल्याला कच्चापणा अजिबात राहता कामा नये, तर आपल्याला चांगल्यापैकी या शिट्ट्या करूनच हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे आणि अशापैकी आपण हा किसून घेऊ. संपूर्ण बटाटा मी या ठिकाणी किसून घेत आहे. असे केल्याने काय होते की यामध्ये बटाट्याची अजिबात गाठ राहत नाही. जर आपण हाताने जर कुस्करले तर गाठ राहायची शक्यता आहे, त्यामुळे आपण हे किसणीच्या साहाय्याने मस्तपैकी असे किसून घेत आहोत. सर्व बटाटा या ठिकाणी आपला हा किसून झालेला आहे. तर आता आपण घेऊया एक कप या ठिकाणी मी हे पोहे घेतलेले आहे, हे स्वच्छ निवडून घेतलेले. तर या ठिकाणी आता आपण याचं पीठ तयार करणार आहोत मिक्सरमध्ये. तर बघा अशा पद्धतीने आपण याचे पीठ तयार करूया. बघा हे असे आपण याच्या मिक्सरमध्ये याचे पीठ तयार करून घेतलेले. किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये हे पोह्याचे पीठ आपल्याला तयार करून घेतलेले यामध्ये घालूया. तर बघा अशा पद्धतीने संपूर्ण घालून घेऊ. यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवरचे पीठ देखील घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये आपण मीठ देखील घालूया. पाण्याचा वापर न करता आपण या ठिकाणी हे सर्व पूर्ण मिक्स करून घेऊया.
पोह्याचे पीठ यामध्ये घातल्यामुळे काय होते की बटाट्याला आवरण मस्तपैकी घट्टसरपणा येतो आणि यामुळे आपण हे मस्तपैकी आपण याची पारी तयार करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने आपण हे छान मळून घेऊया आणि बटाट्यामुळे हे लिबलिबीत देखील होत नाही, मस्त दाटसर होते, एकदम घट्टसर होते. तर बघा अशा आपण हे संपूर्ण मळून घेऊया. तळल्यानंतर देखील मस्त छान कुरकुरीतपणा येतो, तेलकटही कमी होतात आणि पोहे आपल्याला सहजपणे घरात उपलब्ध असतात, त्यामुळे आपण हे पॅटीस करता पोह्याची पारी करत आहोत. पोहे नसतील तर यामध्ये आपण ब्रेड क्रम्ब देखील घालू शकता. सारण जास्त कोरडे वाटले तर यामध्ये आपण पाण्याचा देखील वापर करू शकतो, पाण्याचा हात लावू शकतो. छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे आपले संपूर्ण मळून झालेले. तर आता लिंबा एवढा आपण हा गोळा घेऊन अशा पद्धतीने आपण याला खोलगट याची वाटी तयार करून घेऊया. पीठ जर जास्त घट्ट वाटले तर आपल्याला पाण्याचा हात लावू शकता. अंगठ्याने दाबून आपल्याला ही वाटी तयार करून घ्यायची आहे. एखादा चमचा सारण बसेल एवढेच आपल्याला यामध्ये हे पारी तयार करायची आहे. खूप जास्तही घालायची नाही. ज्याप्रमाणे आपण पराठ्याचा गोळा सील करून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हा गोळा देखील सील करून घ्यायचा आहे. एखादा गोल करून आपण वळून घेऊ. तर बघा अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण पॅटीस तयार करून घेऊया. तळव्याने दाबून दाबून आपल्याला हा पॅटीसचा आकार तयार करायचा आहे. याप्रमाणेच आपण सगळे हे पॅटीस तयार करून घेऊ. खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, असे मध्यम साईजचे आपण हे पॅटीस तयार करत आहोत. पॅटीसला आणखी कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण याला फायनल टच देखील देणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण जसा पराठा सील करतो त्या पद्धतीने आपण हा पॅटीस सील करत आहोत. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे करून घ्यायचे आहे आणि नंतर हे आपल्याला अशा पद्धतीने सील करून हे प्रेस करायचे आहे. खूप सुंदर आणि झटपट असे हे आपले पॅटीस तयार होतात.
पॅटीसला आणखी कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण या ठिकाणी हा फायनल टच देत आहोत. तर दोन चमचे मैदा घेतलेला आहे, यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर देखील घातलेले आहे. दोन ते तीन चमचे घालून याची दाटसर अशी मस्त पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप दाटसरही नाही. यानंतर आपण पॅटीसला यामध्ये बुडवून घेतलेले आहे आणि हे पॅटीस मस्तपैकी बुडवले. त्यानंतर हे तळापासून हलवून घ्यायचे, म्हणजे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर हा तळाशी राहत नाही. व्यवस्थित एकसारखे सगळे सर्व बाजूनी हा मैद्याची पेस्ट बुडवून घेतली. आता यावरून आपण लावण्यासाठी सुद्धा अर्धा कप पोहे हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे, पीठ तयार करून घेतलेले. तर पोहे आपण हे रवाळच बारीक केलेले आहे. यामध्ये हे पॅटीस सर्व बाजूंनी एकसारखे घालून घ्यायचे. पोहे पिठाची बघा दाबून सर्व बाजूंनी आपण हे अशा पद्धतीने हे लावून घेत आहोत. या पद्धतीने तुम्ही करून हे फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, जेव्हा लागेल तसे तळू देखील शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पॅटीस तळण्यासाठी तेल तापवून घेतलेले आहे आणि हे पॅटीस आपल्याला अशा पद्धतीने अलगद सोडायचे आहे. आपण बघू शकता मध्यम आचेवरच सोनेरी रंगाचे पॅटीस आपल्याला तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता एक साइड चांगली भाजल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साइडने हे उलटून घ्यायचे आहे. एक साइड मस्त सोनेरी रंगाची तळल्यानंतरच आपण हे उलटून घेणार आहोत. वाव, मस्त बघा किती मस्त सोनेरी रंग येत आहे आपल्या पॅटीसला. अशाच अलगद हाताने आपण हे संपूर्ण पॅटीस छान पलटवून घेऊया. वर लावलेल्या पोह्यामुळे बघा याला किती छान कुरकुरीतपणा येतोय. दीर्घकाळ हे पॅटीस खूप मस्त कुरकुरीत राहतात. छान सोनेरी रंगावर हे तळून काढत आहोत. बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण उलटून घेऊया. दिसायला देखील एवढे छान दिसता म्हटल्यावर खायला तर अप्रतिमच लागतात. तुम्हाला हे नक्कीच आवडतील. या ठिकाणी आपण बघू शकता मस्त कुरकुरीत असे आपले हे मटार पॅटीस फ्राय होत आहे आणि हे आपण संपूर्ण काढून घेऊया. बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम असतात. सगळे मटार पॅटीस आपले तयार आहेत. हे मटार पॅटीस तुम्ही कोथिंबीरची चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. खूप छान लागतात, एकदम मस्त. तर या ठिकाणी आपले हे कुरकुरीत मटार पॅटीस तयार झालेले आहेत.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अशाच आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देत चला. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.